अभिनेत्री resham tipnis हिला ओळखत नाही असं शक्यच नाही. तुमचीही ती आवडती अभिनेत्री असेलच. सध्या ती कलर्स मराठीवरील अंतरपाट या मालिकेत विदुला ही निगेटिव्ह भूमिका साकारत आहे. आज आम्ही तुम्हाला रेशमच्या मुलीबद्दल सांगणार आहोत. आपण तिच्या मुलाचा आणि मुलीचा उल्लेख बिग बॉसच्या घरात अनेकदा ऐकला होता. रेशमला मानव आणि ऋषिका अशी दोन मुलं आहेत. दोन्ही मुलंही खूप समजूतदार आहेत. घटस्फोटानंतर रेशमनं सिंगल मदर बनून या दोघांना सांभाळलं. त्यांना अभिनय क्षेत्रात अजिबात रस नाही. ते रेशमचं कामही बघत नाहीत. तिचा मुलगा मानव VFX graphic designer आहे आणि ऋषिका एका कंपनीमध्ये क्रिएटिव्ह हेड आहे आणि ती फोटोग्राफरसुद्धा आहे. ती फ्रीलान्स फोटोग्राफी करते आणि जाहिरातीही शूट करते आणि तिचं दिग्दर्शनही देखील करते. त्यांना त्यांचे जोडीदार आहेत. त्यांना रेशमसाठी वेळ नाही, त्यामुळेच रेशम काम करून स्वतःला व्यग्र ठेवते. रेशमने घटस्फोटानंतर दुसरं लग्न केलं नाही, पण ती संदेश कीर्तिकरसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहे. तर मग resham tipnis तुम्हाला आवडते का? तिची कोणती भूमिका तुम्हाला आवडते हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.